किती केलेत बघू दे.
एवढे नसतात, सगळ्याला वाटून द्यायचं.
सगळ्यात छोटं बाळ आमचं, सगळ्यात छोटं बाळ.
नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे किंक्रांत. किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचं बोरन्हाण करतात. तर माझ्या मैत्रिणीची मुलगी आनंदी ही तर तुम्हा सर्वांना माहिती आहे, तर तिचं बोरन्हाण आहे. तर आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि खूप छान डेकोरेशन केलेलं आहे आणि व्हिडिओ तर खूप मजेशीर झालेला आहे, छान झालेला आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ही बघा आमचं छोटंसं क्यूट पिल्लू.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. शीळ घालता वाऱ्यान वेल बहरते नवी नवी. शीळ घालता वाऱ्यान वेल बहरते नवी नवी.
झाडामधनं किरण ही खेळ खेळती पाठ शिवी, झाडामधनं किरण ही खेळ खेळती पाठ शिवी. भूल मलाच माझी पडली,
अशी कशाची जादू घडली,
भूल मलाच माझी पडली.
हे अशी कशाची जादू घडली.
आज नवच दिसतंय सार माझा सोन्याचा
किती केलेत बघू दे.
एवढे नसतात, सगळ्याला वाटून द्यायचे असतात.
संसार, राजा राणीचा दरबार.
बघू दे रे तुझे, तुला किती भेटले?
माझा सोन्याचा सार, राजा राणीचा दरबार.
सगळ्यात छोटं बाळ आजचं. सगळ्यात छोटं बाळ. सारिका दीदीला दिले का नाही? अयो.
तुझी मला माझी तुला ओढ लागली संगतीची.
उभा राहा.
मुठी मध्ये या फुलवूया कळी पाकळी.
त्यांच्यापासूनच घ्या, त्यांच्यापासूनच घ्या.
माझ्या घरात गोकुळ झालं, मला आनंदानं झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मला आनंदानं झालं. तुझी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार.
माझ्या घराच गो.